छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील अनेक शूरवीरांचा इतिहास ऐकायला आपल्याला नेहमीच आवडतो आणि म्हणूनच आपण आज आलोय कराडजवळच्या तळबीड या गावी. मित्रांनो, हंबीरराव मोहिते हे नाव आपल्याला शाळेच्या इतिहासामध्ये क्वचितच आढळते. आपल्या शाळेच्या इतिहासात आपल्याला स्वराज्य कसं निर्माण झालं याची कहाणी तर सांगितली जाते, पण त्याच इतिहासामध्ये हंबीरराव मोहिते यांचे कर्तृत्व मात्र जास्त सांगितलेलं नाही आहे. असो, सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या समाधीस्थळाला आज आपण भेट देणार आहोत. कराडपासून अवघ्या 13 किलोमीटर अंतरावर असलेल्या तळबीड या गावाला आपण आज भेट देणार आहोत. vasantgad आच्या पायथ्याशीच तळबीड हे गाव वसलेलं आहे आणि इथेच सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचं समाधीस्थळ आहे. शाळेच्या इतिहासातील कसर आपण आज भरून काढणार आहोत. आपण आज आलोय तळबीडला हंबीरराव मोहिते यांचं थोर व्यक्तिमत्व जाणून घेण्यासाठी. शहाजीराजे भोसले यांचं घराणं खूप कर्तबगार. भोसले घराण्याशी आपले संबंध जुळावेत म्हणून अनेक प्रांतातील मराठी घराणी उत्सुक असत आणि त्या काळी भोसले घराण्याशी सोयरीक म्हणजे प्रतिष्ठेचं मानलं जायचं आणि त्याचपैकी एक घराणं म्हणजे मोहिते घराणे होय. मोहिते घराण्याच्या भोसले घराण्याशी पहिला संबंध आला तो म्हणजे संभाजी आणि धारोजी मोहिते यांच्या शहाजीराजांच्या सेनेमध्ये ज्यांचा प्रवेश झाला. शहाजीराजांसोबत अनेक अनेक मोहिमा त्यांनी यशस्वी करण्यामध्ये मोलाचं योगदान दिलं आहे. यापैकी संभाजी मोहिते यांचा पुत्र म्हणजे हंबीरराव मोहिते होय. यांचं मूळ नाव हंसाजी मोहिते. शिवाजी महाराजांनी त्यांच्या पराक्रमावर खुश होऊन त्यांना हंबीरराव हा किताब दिला होता. हंबीरराव मोहिते यांना आपल्या कर्तबगार घराण्याचा वारसा लाभल्यामुळे आपल्या पूर्वजांप्रमाणेच ते अतिशय शूर होते. कोणतेही संकट आलं तरी ते त्याला निधड्या छातीने सामोरे जायचे. प्रथम हंबीरराव मोहिते हे शिवाजी राजांच्या सेनेमध्ये सेनानी म्हणून कार्य करत होते. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकापूर्वी बलोहल खान याच्या विरुद्ध लढाई करत असताना प्रतापराव गुजर धारातीर्थी पडले आणि स्वराज्याच्या सेनापतीची जागा रिकामी झाली होती. ज्या लढाईमध्ये प्रतापराव गुजर धारावरती पडले त्याच लढाईमध्ये हंबीरराव मोहिते यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन जबरदस्त शौर्य गाजवलं आणि शत्रू सैन्याचा पराभव केला होता. त्यांचा हा पराक्रम पाहून प्रतापराव गुजर यांच्यानंतर रिकामी झालेल्या सेनापतीच्या जागी प्रतापराव गुजरांसारखाच एक शौर्याचा वारसा पुढे निधड्या छातीने नेण्यात यावा छत्रपती शिवाजी महाराजांनी हंबीरराव मोहितेंची निवड केली. सोबतच त्यांना हंबीरराव हा किताब सुद्धा बहाल केला आणि हंबीरराव मोहिते झाले अष्टप्रधान मंडळातील हिंदवी स्वराज्याचे पहिले सरसेनापती. हंबीरराव मोहिते यांच्या पराक्रमाची जिवंत साक्ष म्हणजे त्यांची ही तलवार. ही तलवार प्रतापगडावरील भवानी मातेच्या मंदिरात भवानी मातेसमोर विराजमान आहे. त्याचं कारण म्हणजे अफजल खानासोबतच्या झालेल्या लढाईत हंबीरराव मोहिते यांनी गाजवलेला पराक्रम. या लढाईत सलग 6 तास त्यांनी 600 शत्रूंना मारले असे म्हटले जाते. या तलवारीवर तुम्ही पाहिलं तर 6 चांदणीच्या आकाराचे शिक्के आढळतात.
त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी ही प्रथा चालू केल्याचे म्हणतात. म्हणजे एखाद्या मावळ्याने एकाच लढाईत जर 100 शत्रूंना कंठस्नान घातलं तर त्या मावळ्याच्या तलवारीवर एक शिक्का उमटवला जायचा आणि त्यानुसार सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या तलवारीवर 6 शिक्के आपल्याला पाहायला मिळतात. आणि असा पराक्रम एकाच लढाईत कोणी गाजवल्याचे ऐकवत सुद्धा नाहीये. दिवसागणिक हंबीरराव मोहिते यांच्या शौर्यामुळे स्वराज्याचा दबदबा वाढत होता. शत्रू सैन्य हंबीररावांच्या वाटेला जाताना दोनदा विचार करू लागला होता आणि इकडे मुघलांसोबत आदिलशाहला देखील त्यांचा जबरदस्त दणका दिला होता. कर्नाटकातील कोप्पल येथील आदिलशाही पठाणी सरदार हुसेन खान याचा प्रचंड पराभव करून त्यांनी तिथल्या जनतेला स्वराज्याच्या छत्रछायेखाली आणलं होतं. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज यांचं निधन सुद्धा झालं, त्यामुळे स्वराज्य पोरका झाला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतरच अर्थात स्वराज्याची धुरा त्यांचे थोरले पुत्र धर्मवीर संभाजीराजे भोसले यांच्याकडे येणार होती. परंतु दरबारातील एका गटाने संभाजी महाराजांना गादीवर न बसवता राजाराम महाराज यांना गादीवर बसण्याचा घाट घातला. पण हंबीरराव मोहिते यांनी मात्र संभाजी राजांनाच पाठिंबा दिला आणि अखेर नियतीच्या इच्छेप्रमाणे छत्रपती संभाजी महाराज हे स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले. संभाजीराजांच्या राज्याभिषेकानंतर त्यांच्या आदेशानुसारच पुन्हा एकदा स्वराज्याचा वारा चौफेर उधळण्यासाठी सरसेनापती हंबीरराव मोहिते सज्ज झाले. या काळात त्यांनी केलेली बुऱ्हाणपूरवरची लूट महत्त्वाची मानली जाते. तो विजय म्हणजे हंबीरराव मोहितेंच्या कारकिर्दीतील महत्त्वाच्या क्षणांपैकी एक आहे. या विजयामुळे मोगलांच्या वर्चस्वाला चांगलाच तडा गेला होता. रामशेजच्या किल्ल्याची लढाईसुद्धा आपल्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिली गेली आहे. या लढाईमध्ये हंबीररावांनी किल्ल्याला वेढा देऊन बसलेल्या खानाला चांगलीच अद्दल घडवली. यानंतरही सरदार कुचिल खान, रहुल्ला खान व बहादूर खान आणि शहाजादा आझम यांना देखील स्वराज्याच्या बाहेर पिटाळून लावताना हंबीरराव मोहिते यांच्या पराक्रमाची शर्थ केली.
मित्रांनो, सरसेनापती हंबीरराव मोहिते म्हणजेच संभाजी महाराज यांचे मामा, त्यांना 16 डिसेंबर 1687 या रोजी मोगलांविरुद्ध म्हणजे सर्जा खान विरुद्ध लढताना त्यांच्या पायाला तोफेचा गोळा लागून वीरमरण आले आणि आज आपण त्यांच्या या समाधीचं दर्शन घेतो. सोबतच छत्रपती संभाजी महाराज यांना गादीवर बसवण्यात सरसेनापती यांचा खूप मोलाचा वाटा आहे.
या लढाईत मराठ्यांना विजय मिळाला खरा, पण त्यांनी आपला अमूल्य हिरा मात्र गमावला. संभाजी महाराजांच्या कारकिर्दीतील प्रत्येक लढाईमध्ये हंबीरराव मोहिते यांचे नाव घेतलेले आपल्याला आवर्जून पाहायला मिळते. आपल्या सेनापती पदाला साजेशी कामगिरी करून देखील शेवटच्या श्वासापर्यंत हंबीरराव मोहिते यांनी शिवाजी महाराजांची जी निवड होती ती सार्थ करून दाखवली. अशा या स्वराज्याच्या मर्द मराठा सरसेनापतीस आपला मानाचा मुजरा.
मित्रांनो, तळबीड इथे असलेल्या vasantgad आला सुद्धा तुम्ही नक्की भेट देऊ शकता. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या समाधीस्थळाचा इतिहास तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे आपला इतिहास हा खूप लोकांपर्यंत पोहोचेल. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब बटन दाबा, तसंच बेल आयकॉनचं नोटिफिकेशन ऑन ठेवा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा पहिली नोटिफिकेशन तुम्हाला जाईल. पुन्हा आपण भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत, नव्या इतिहासाच्या पानाला उलगडूया आणि तोपर्यंत बाय बाय. जय शिवाजी, जय भवानी.